मित्रांनो, आपल्या पार्लमेंटचं पावसाळी अधिवेशन चालू आहे, खास करून बजेट सेशन आहे. आणि या बजेट सेशनमध्ये काय काय चाललं हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की आता जे जे बजेट आले त्या बजेटनुसार मध्यमवर्गीय माणसाच्या खिशाला कशी कात्री लागली किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असतील. पण या बजेट सेशनमध्ये एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, कारण ह्या बजेट सेशनमध्ये जी अपोजिशन पार्टी आहे, खास करून अपोजिशन पार्टीचे जे नेते आहेत, राहुलजी गांधी विरोधी पक्ष नेते असतील किंवा अखिलेश यादव जे आहेत, हे लोक वारंवार जातीगत जनगणनेचा मुद्दा उपस्थित करतायत पार्लमेंटमध्ये. आता हे लोक ही जातीगत जनगणनेचा मुद्दा का बरं उपस्थित करतायत, तर याच्यामागं तुम्ही राजकारण समजून घ्या की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जो उत्तर प्रदेशमध्ये आणि काही अंशी बिहारमध्ये जे भारतीय जनता पार्टीला जे नुकसान झालंय, हे नुकसान या Congress पार्टीच्या आणि उत्तर प्रदेशमध्ये जो समाजवादी पार्टीने जो नॅरेटिव्ह चालवला होता जातीच्या जनगणनेचा, जो Congress पार्टी आणि समाजवादी पार्टी खास करून UPमध्ये किंवा उत्तर भारतातल्या काही राज्यांमध्ये हे जे इलेक्शन आहे हिंदुत्वावरती न ठेवता हे इलेक्शन ते जातीच्या मुद्द्यांवरती घेऊन गेले आणि त्याचा फायदा Congress पार्टीला आणि समाजवादी पार्टीला मोठ्या प्रमाणात उत्तर प्रदेशमध्ये झाला. आणि आता हे जे जातीच्या राजकारणाचं पिल्लू या लोकांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळेस सोडलेलं आहे, ते पिल्लू त्यांना पुन्हा एकदा जिवंत करायचं आहे आणि याला पाळून पोसून मोठं करायचं आहे, कारण जेणेकरून जी पुढची जी लोकसभा निवडणूक होईल किंवा आता जे 5 राज्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या, झारखंड असेल, Maharashtra असेल, या राज्यांमध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका होत आहेत या निवडणुकीमध्ये या मुद्द्याचा आपल्याला कसा फायदा होईल याच्यासाठी हा जो जातीगत जनगणनेचा नेरेटिव्ह आहे, हा जातीगत जनगणनेचा नेरेटिव्ह हा हे लोक पार्लमेंटच्या सेशनपासून सेट करतायत पुढच्या निवडणुका लक्षात घेऊन. कारण यांना माहिती आहे जर राजकारण किंवा इलेक्शनमधला जो मुद्दा आहे हा हिंदुत्व न राहता जर हा मुद्दा जातीवरती गेला, जसं उत्तर प्रदेशमध्ये OBC non OBCचं राजकारण झालं, तसंच राजकारण जर ह्या बाकीच्या राज्यांमध्ये किंवा Maharashtra मध्ये मराठा OBC असेल किंवा कर्नाटकमध्ये ज्या पद्धतीने Congress पार्टीने लिंगायत आणि जो वाकलिंगी समाज आहे यांच्यामध्ये जे poltics केलं, तसंच poltics त्यांना देशभरामध्ये करायचं आहे, जेणेकरून यांना येणाऱ्या विधानसभेच्या किंवा 2029ची जी लोकसभा निवडणूक आहे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फायदा होईल. आता ह्या राजकारणाचा ह्या पॉलिटिकल पार्टींना फायदा होईलच जर असं झालं तर, है ना. पण ह्या राजकारणाचा देशाला सगळ्यात मोठा धोका आहे, कारण मित्रांनो ह्या राजकारणाचा इतिहास प्रचंड भयंकर आहे की जिथं जिथं हे मंडल poltics होतं किंवा जिथं जिथं हे cast डॉमिनेटिंग poltics होतं त्या त्या राज्याची काय परिस्थिती आहे हे तुम्ही जाऊन बघा. आज बिहारसारख्या राज्यांमध्ये मित्रांनो देशभरामध्ये सर्वात सुपीक जमीन बिहारमध्ये आहे.
एक काळ होता बिहारचा की जर आपण एज्युकेशनच्या बाबतीत म्हणलं की आजही तुम्ही देशभरामध्ये गेले तर तुम्हाला 10पैकी 7 जे IPS IAS officer असतात ते तुम्हाला बिहारचे भेटतात किंवा बिहार कॅडरचे तुम्हाला भेटतात. तसंच उत्तर प्रदेशचं पण होतं. पण बिहारचं गेल्या 50 वर्षापासून ह्या जातीच्या राजकारणाने वाट लावून टाकलेली. म्हणजे बिहारची आज अधोगती आहे, त्याच्यामागं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे बिहारमध्ये असलेलं जे cast politics, की ज्याला सामाजिक न्यायाचा लढा असे गोंडस नाव ह्या बिहारमधले सर्व RJD, JDU सारख्या जे cast politics करतात पार्ट्या, त्या लोकांनी दिले. पण ह्या गोंडस नावाखाली बिहारचं जे शोषण चाललेलं आहे आणि बिहारमधून मोठ्या प्रमाणात जी पलायन बाकीच्या राज्यांमध्ये झाले आणि बिहारची जी अधोगती झालेली आहे की ज्या बिहारचं दरडोई उत्पन्न हे वार्षिक फक्त 18,000 आहे. एवढी भयंकर परिस्थिती ज्या बिहारमध्ये आहे ते फक्त जातीच्या राजकारणामुळं झाले. आणि उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा, म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा तुम्हाला माहीत असेल की काही वर्षापूर्वी कशा पद्धतीचं cast politics होतं, खास करून यादव डॉमिनेटिंग पॉलिटिक्स जी समाजवादी पार्टी करत होती, अखिलेश यादव करत होते. आणि दुसरीकडं मायावती जे ना जाट नॉन जाटचं पॉलिटिक्स हरियाणामध्ये असेल किंवा उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा ज्या मायावतीच्या सोशल इंजिनिअरिंगचं राजकारण करत होते, या सर्व पॉलिटिक्समुळं आज ह्या उत्तर प्रदेश, बिहार असेल की या राज्यांची अधोगती झालेली आहे. आणि आता हा जो cast चा मुद्दा आहे किंवा जातीचं राजकारण ज्याला ज्याला मंडल पॉलिटिक्स म्हणतात, ते मंडल पॉलिटिक्स Congress पार्टीला आणि खास करून उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टीला, कारण उत्तर प्रदेशमध्ये आता 2022मध्ये विधानसभेच्या, सॉरी 2026मध्ये मित्रांनो विधानसभेच्या निवडणुका आहेत. त्याच्यामुळं ही जी Congress पार्टी आहे आणि Congress पार्टीचे जोडीदार UPमध्ये अखिलेश यादव, समाजवादी पार्टीला हे जे मंडलचं राजकारण आहे की ज्या मंडलच्या पॉलिटिक्समुळं उत्तर प्रदेश, बिहारसारखे राज्य 100 वर्ष मागे गेलेत, ते मंडलचं पॉलिटिक्स Congress पार्टीला पुन्हा एकदा जिवंत करायचे. कारण त्यांना माहिती आहे की जर भारतीय जनता पार्टी जर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती जर राजकारण जर झालं तर याचा सगळ्यात मोठा तोटा हा Congress पार्टी आणि त्याचे सर्व जी गँग आहे, जे त्यांचे सर्व अलायन्स पार्टनर यांना होतो. पण हेच जर राजकारण हिंदुत्वावरती न होता जर हे जातीच्या मुद्द्यावरती झालं, cast पॉलिटिक्सवरती झालं, तर याचा सगळ्यात मोठा फायदा हा ह्या लोकांना होत असतो. त्याचमुळं पार्लमेंटच्या पहिल्या सेशनपासून जे हे अपोजिशन पार्टी आहेत हे मोठ्या प्रमाणात हा जातीचा नेरेटिव्ह किंवा जे जातिगत जनगणनेचा विषय पार्लमेंटमध्ये वारंवार मांडतायत.